नमस्कार, मी सीमा आरस, राहणार दादर. मी पा सात आठ महिन्यापूर्वी पडलेले होते घसरून आणि माझ्या पाठीत आणि कमरेत दु कमरेत आणि मांडीत दुखायला लागलेलं. मग मी ॲलोपॅथी डॉक्टरकडे गेले, त्यांनी एम आर आय सांगितला, इंजेक्शन आणि पेनकिलर्स दिल्या, ॲसिडिटीवर वगैरे गोळ्या दिल्या. पण त्यांनी सांगितलं चौदा पंधरा दिवसांनी तुम्हाला ऑपरेशन करायला लागेल. पण मला ऑपरेशन अवॉइड करायचं होतं, म्हणून मग मला कोणी ओळखीने सांगितलं की डॉक्टर रणदिवे जे आहेत ते येतात दादरला पहिल्या रविवारी, तर तुम्ही त्यांचं ट्रीटमेंट घेऊन बघा. म्हणून मी तीन महिन्यापूर्वी आले. तेव्हा मला धरून अगदी आणायला लागलेलं, माझ्या मिस्टरांनी मला धरून आणलेलं आणि त्यांच्या गोळ्यांनी आणि त्यांनी मला बस्तीच सांगितली करायला आणि त्यांच्या गोळ्या आणि काढे त्यांनी मला आता मी स्वतःच्या पायाने चालत आली. आता दुखणं माझं नव्वद टक्के ब कमी झालेलं आहे आणि मी मला आता मांडीला सूज, कमरेला काही दुखत नाही. त्यांच्या उपचारांनी मला खूप बरं वाटलं.
तुम्हाला व्हेरिकोज वेन पण होत्या ना?
व्हेरिकॉल वेन्स पण बऱ्या झालेल्या आहेत आणि आता मी अजून ट्रीटमेंट त्यांची सुरू केलेली आहे.
आता व्यवस्थित चालता येते?
व्यवस् व्यवस्थित खूप चालता येतं. मी स्वतःच्या पायाने जिने चढते उतरते, माझे नेहमीचं रुटीन पण करते. त्यामुळे त्यांचे खूप धन्यवाद, त्यांनी मला आज उभं केलं, ऑपरेशन टाळण्यास मदत केली.